मित्रांनो, आजचा जो तरुण आहे या तरुणाला सगळ्या गोष्टी फास्ट पाहिजेत, झटपट पाहिजेत आणि विशेष म्हणजे त्याला ते लगेच पाहिजेत. आजचा तरुण इतका चंचल आहे की तो कुठल्याही गोष्टीसाठी वाट पाहायला तयार नाही. संयम नावाची गोष्ट आजच्या तरुणाकडे नाही. त्याला आलिशान बंगला पाहिजे, राहायला चांगलं मोठं घर पाहिजे, त्याचबरोबर त्याला गाडी पाहिजे, पैसा पाहिजे, नोकरी पाहिजे, लग्न पाहिजे, बायको पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजेत. परंतु त्या गोष्टी त्याला सगळ्या पटपट पाहिजेत आणि या पटपट, या फास्ट, या ज्या आशेमुळं तो अनेक चुका करतो. आणि आजचा तरुण अशा काय चुका करतो की तो मग त्या एखाद्या गोष्टीमध्ये अडकतो आणि अडकल्यानंतर त्याचं संपूर्ण आयुष्य बर्बाद होतं. मित्रांनो, एक तरुण की तो एक गायक आहे, त्याचा आवाजही चांगला आहे, त्याचबरोबर तो एक यूट्यूबर आहे, यूट्यूबवर तो त्याचे व्हिडिओ टाकतो. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित चाललेल्या असताना तो एक चूक करतो आणि त्या एका केलेल्या चुकीमुळे त्याचं संपूर्ण आयुष्य बर्बाद होतं. त्याला बाकीचं आयुष्य सगळं आता जेलमध्ये काढावं लागणार आहे. आणि काय आहे ही सगळी गोष्ट, ही सत्य घटना आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक शहर आहे आणि त्या शहराच्या मधोमध एक मोठी बँक आहे, पंजाब नॅशनल बँक. आता सकाळची अकराची वेळ आहे आणि अकराची वेळ असल्याकारणानं नुकतीच बँक ओपन झालेली आहे. त्या ठिकाणी सगळे कर्मचारी बँकेमध्ये आलेले आहेत आणि सगळे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांनी आपापली जागा घेतलेली आहे. कॅशियर कॅशियरच्या ठिकाणी गेलेला आहे, मॅनेजर मॅनेजरच्या ठिकाणी गेलेला आहे. त्याचबरोबर बँकेतले जे सगळे कर्मचारी आहेत हे आपापल्या कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी आपापल्या कामाची सुरुवात केलेली आहे. सकाळची वेळ असल्यामुळे आणि आत्ताच बँक उघडली असल्यामुळे त्या ठिकाणी ग्राहकांची गर्दी नाही आणि त्याच वेळेस बँकेमध्ये दोघंजण प्रवेश करतात, ज्या दोघांनी आपले तोंड झाकलेले आहे आणि मग त्यांचे झाकलेले तोंड पाहून त्या बँकेमध्ये जी महिला कर्मचारी आहेत त्या महिला कर्मचारी त्या दोघांना विचारतात की तोंडावरचं तुम्ही काढा, कारण बँकेमध्ये ही गोष्ट अलाउड नाही. असं म्हणत असताना त्यातला एक जण हा बंदूक काढतो आणि त्या महिलेच्या डोक्यावरती लावतो आणि सगळ्यांना सांगतो की आता सगळ्यांनी शांत राहायचं, कोणी ओरडाओरडी करायची नाही, सगळ्यांनी गप्प राहायचं. आणि त्यानंतर मग दुसरा जो आहे हा दुसरा बँकेचा जो कॅशियर आहे या कॅशियरच्या डोक्याला बँक बंदूक लावतो आणि कॅशियरला सांगतो की माल काढा. आता या ठिकाणी सगळ्यांना समजलेलं आहे की या ठिकाणी आता बँक लुटली जाणार आहे आणि हा जो आहे दरोडा पडलेला आहे हे सगळ्यांना आता या परिस्थितीमुळं समजलेलं आहे. आता त्या ठिकाणी जो कॅशियर आहे हा कॅशियरला तो दरोडेखोर तो जो ज्याने बंदूक लावली कॅशियरच्या डोक्याला तो धमकावतो की लवकरात लवकर पैसे काढा आणि तो कॅशियर सांगतो की पैसे लॉकरमध्ये आहेत. तर तो जो दरोडेखोर आहे तो म्हणतो चला लॉकरकडं. लॉकरकडे पोहोचल्यानंतर ते जे कॅशियर आहेत ते लॉकरमधून एक पैशाचा बंडल काढतात आणि त्या दरोडेखोराच्या हातामध्ये देतात. तो दरोडेखोर तो बंडल घेतो, त्याच्या पिशवीमध्ये टाकतो. त्यानंतर तो अजून दुसरा बंडल मागतो, कॅशियर दुसरा बंडल काढतो, पुन्हा त्याच्या हातामध्ये देतो आणि तो बंडल तो पुन्हा त्याच्या बॅगमध्ये ठेवतो. हे त्यांचं काम सुरू होतं.
आणि ज्यावेळेस कॅशियर तिसरा बंडल काढतो त्यावेळेस कॅशियर पाहतो की हा थोडासा बेसावध झाला आहे. तसा तो तो बंडल त्याच्या जे हातामध्ये बंदूक जी असते त्या बंदुकीवरती मारतो आणि त्या दरोडेखोराची बंदूक साईडला पडते. तसा तो त्या दरोडेखोराला पकडतो आणि त्या दोघांमध्ये मग आता हातापाय सुरू होती आणि ते दोघंजण एकामेकांना मारायला चालू करतात. आणि हे ज्यावेळेस त्याचा जो दुसरा जोडीदार आहे दरोडेखोर त्याला समजते आणि मग तो त्या ठिकाणी येतो. त्याच्या हातामध्ये मात्र बंदूक असते. तो शेखावतला धमकावतो. ते जे कॅशियर आहेत त्या कॅशियरला तो धमकावतो, ज्यांचं नाव असतं शेखावत, की तुम्ही आता शांत राहा, तुम्ही गडबड करू नका, नाहीतर मी गोळी झाडेल. परंतु ती कॅशियर हिंमतवाले असतात, धाडशी असतात, ते काही ऐकायला तयार नसतात. आणि मग हा जो दरोडेखोर आहे दुसरा तो त्यांच्यावरती गोळी झाडतो आणि असं करून त्यांच्यावरती तीन गोळ्या झाडतो. तीन गोळ्या शेखावतला लागलेल्या आहेत, परंतु तो जो बँक कर्मचारी आहे तो हार मानत नाही आणि त्या जखमी अवस्थेमध्ये त्यांनी जो पहिला जो दरोडेखोर असतो तो जो पकडलेला असतो त्याला ते काय सोडायला तयार नसतात आणि त्यांनी त्यांना असं कवळीमध्ये पकडलेलं असतं, असं जाम पकडलेलं असतं त्याच्या कमरेला आणि ते काय ते सोडायला तयार नसतात. आणि अशाच अवस्थेमध्ये तो जो दुसरा दरोडेखोर आहे हा मात्र घाबरलेला असतो. तो ओळखून घेतो की आता या ठिकाणी पकडलेला आहे आणि तो सगळा कालवा त्या ठिकाणी जी आरडाओरडा आहे हा सगळा बघून त्या ठिकाणी आता लोकांनी गर्दी केलेली आहे. आसपासची जी दुकानं आहेत त्या दुकानातील रस्त्यावरचे लोक त्या ठिकाणी बँकेमध्ये आलेले आहेत आणि सगळे येताना पाहून मग तो जो दुसरा दरोडेखोर आहे हा पळून जातो आणि तो जो शेखावत यांनी जो एक पकडलेला असतो त्याला लोक सगळे पकडतात, त्याला पोलिसांच्या ताब्यामध्ये देतात. दुसरा जो पळून गेलेला असतो त्याचा तपास पोलीस करत असतात. मित्रांनो, ही जी सगळी गोष्ट आहे, ही जी सगळी घटना आहे, ही घटना आहे दोन हजार चोवीसची. मित्रांनो, ही जी सगळी घटना आहे ही घटना आहे राजस्थानची. या जयपूर शहरामध्ये जाटवाडा नावाचा एक एरिया आहे आणि त्या ठिकाणी ही बँक आहे आणि बँकेमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. ही घटना आहे दोन हजार चोवीसची. आणि मग पोलीस जे आहे त्या चोराकडे चौकशी करतात की हा नेमका सगळा काय प्रकार आहे. आणि मग बँक चोरी करताना पकडलेला तो जो आरोपी आहे तो सगळ्या गोष्टी सांगायला लागतो आणि मग तो सांगतो की त्याचं जे नाव आहे त्याचं नाव आहे भरतलाल मीना. भरतलाल मीना हा भरतलाल मीना एक गायक असतो, त्याचा आवाजही चांगला असतो. त्याचबरोबर तो एक यूट्यूबर असतो आणि यूट्यूबवर तो त्याचे व्हिडिओ बनवायचा गायन केल्याचे आणि तो यूट्यूबवरती टाकायचा. परंतु बरेच दिवस यूट्यूबवरती काम केल्यानंतर त्या ठिकाणी त्याला सबस्क्रायबर वाढत नाहीत, त्याला लाईक्स येत नाहीत आणि मग या गोष्टीमुळे परेशान होऊन तो असंच मित्रांबरोबर गप्पा मारत असताना तो मित्रांना म्हणतो की या ठिकाणी चॅनल वाढ माझा वाढत नाही, याला नेमकं काय करायला पाहिजे. त्या ठिकाणी एक मित्र त्याला सल्ला देतो की सध्या यूट्यूबमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, खूप स्पर्धा आहे आणि त्यासाठी तुमच्याकडं चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ पाहिजे किंवा तुमच्याकडं चांगला कॅमेरा पाहिजे, त्याचबरोबर तुमचं एडिटिंग चांगलं पाहिजे. आणि मग या सगळ्या गोष्टी हा जो भरतलाल मीना आहे हा ऐकतो आणि मग तो विचार करतो की ठीक आहे, या ठिकाणी आपण कॅमेरा वगैरे घ्यायला पाहिजे, परंतु जर चांगला कॅमेरा घ्यायचा म्हणला किंवा सगळ्या वस्तू जर घ्यायच्या म्हणल्या तर पैसे लागणार आहेत आणि पैसे मात्र त्या भरतलाल मीनाकडे नव्हते. आणि मग तो आणि त्याचा जो एक भाऊ असतो, हे दोघंजण मिळून ठरवतात की आता यावरती काय करायला पाहिजे. आणि मग ते ठरवतात की आपण चोरी करूया, आपण एखादी बँक लुटूया असं ते ठरवतात. आणि मग सुरुवातीच्या काळामध्ये काय होतं, त्यांचं असं ठरतं की फक्त फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये बँक लुटायची. दोन हजार एकवीसला फेब्रुवारीमध्ये ती पहिली चोरी करतात. त्या ठिकाणी ते पंधरा लाखाची चोरी करतात. त्यानंतर दोन हजार बावीसला ही चोरी करतात, त्यावेळेस ते दहा लाख रुपये चोरी करतात. त्यानंतर त्यांचा हा सिलसिला दोन हजार चोवीसपर्यंत चालू असतो. त्यांची एक गोष्ट ठरलेली होती ती म्हणजे प्रत्येक वर्षी बँक लुटायची, ती फक्त फेब्रुवारी महिने लुटायची. फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये एखादी बँक पाहायची, तिचा थोडासा अभ्यास करायचा, ती बँक लुटायची आणि मग वर्षभर ते पैसे खर्च करायचे, त्या पैशामध्ये फिरायचं, ऐश करायची, असं त्यांचं कार्यक्रम हा दोन हजार एकवीसपासून चाललेला. आणि तरी विशेष म्हणजे अजूनही ज्या पाठीमागच्या केसेस आहेत या केसेसचा तपास पोलिसांना लागलेला नव्हता, त्या केस काही सॉल्व्ह झालेल्या नव्हत्या. परंतु आता मात्र एका कॅशरमुळं तो दोघंजण आरोपी सापडलेले असतात आणि ही जी दोन हजार चोवीसला त्यांची चोरी ही शेवटची ठरते, कारण त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता त्यांच्यावरती केस चालू आहे आणि ते आता दोघंही जेलमध्ये आहेत. मित्रांनो, आजची ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आपल्याला शिकवते की एखादं छोटंशी चूक आणि तुम्ही चुकीचं उचललेलं पाऊल हे किती भयानक असू शकतं, किती चुकीचं असू शकतं आणि यामुळे किती त्याच्या घरच्यांना त्रास होणार असतो आणि त्याचं आयुष्यही पूर्ण बर्बाद होणार असतो. त्यामुळं आजच्या तरुणानं हा प्रत्येक गोष्ट करताना विचार करायला पाहिजे शांत राहून की आणि त्याचे परिणाम जे आहेत एखाद्या गोष्टीचे त्या परिणामावरती विचार करायला पाहिजे आणि त्यानंतरच एखादी गोष्ट करायला पाहिजे. मित्रांनो, आजची ही जी गोष्ट आहे ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलही आपला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.